एक आठवड्यापूर्वी मुरगूड शहराच्या भरवस्तीमध्ये असणाऱ्या महालक्ष्मीनगर इथं बंद घरामध्ये चोरी झाल्याचं उघडकीला आलं होतं. या चोरीला आठवडा होण्याच्या आतच मुरगूड शहरामध्ये पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. यामध्ये काही घरांमध्ये चोरीचा प्रयत्न देखील झाल्याचे निदर्शनास आलंय. मुरगूड शहरामधील मगदुम गल्ली इथं दोन घरांमध्ये घरफोडी झाली आहे. त्याचबरोबर चौगले गल्ली, तुकाराम चौक आणि भोसले कॉलनी या ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला आहे. यासोबतच चौगले गल्लीत एक दुचाकी चोरून नेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र ती वाटेतच बंद पडल्यानं तिथंच ठेवून चोरट्यांनी पळ काढल्याचे दिसून आलंय. या चोरट्यांच्या शोधासाठी परिसरातील सीसीटीव्ही तपासण्याचं काम सुरू आहे. मुरगूड शहरातील पोलीस स्टेशनपासून अवघ्या काही अंतरावर असणाऱ्या भोसले कॉलनीमध्येही चोरी झाली आहे. यामुळं पोलिसांचा तपास कमी पडत असल्याबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. शहरांमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून घरफोडीचे प्रमाण वाढलंय. यातच आता शहरांमध्ये चौथ्यांदा चोरी झाल्यामुळं नागरिक भयभीत झालेत. दरम्यान एका घराच्या सीसीटीव्हीमध्ये चोरटे दिसून आल्याचं समजतंय. यावरून पुढील तपास मुरगूड पोलीस करीत आहेत.